3 दिवस पावसाचे. हवामान विभागाचा नवा अंदाज.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे वाहत आहे. परिणामी काही भागातून थंडी गायब झाली असून तापमानात वाढ झाली आहे. अशातच येत्या 2 ते 3 दिवसांत महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, असं हवामान खात्याने सांगितलं आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 72 तासांत दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. कोकणासह रायगड जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
दुसरीकडे धुळे, नंदुरबार येथेही रविवारपर्यंत हलक्या पावसाची शक्यता आहे. जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये शुक्रवारी शनिवारी मेघगर्जनेसह पाऊस पडू शकेल, अशी माहिती प्रादेशिक हवामान विभागाने दिली. यासोबतच सातारा, सांगली, सोलापूर, बीड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर येथे शुक्रवारी तुरळक पाऊस पडू शकतो, असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. शेतकरी बांधवांनी पिकांची काळजी घ्यावी, असा सल्लाही देण्यात आला आहे. राज्यातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असली तरी मुंबई, पुणे आणि ठाण्यात पावसाचा अंदाज नाही. मात्र दाट धुक्याच्या प्रभावामुळे मुंबईत गुलाबी थंडी पडण्याची शक्यता आहे. ठाणेकरांना देखील थंडीचा कडाका जाणवू शकतो. पुणे शहरासह जिल्ह्यातही कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे.